ही परवाची घटना आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील पुणे दौऱ्यावर होते. कार्यक्रम चालू असताना लोकांशी गाठीभेटी आणि संवाद दौरा चालू असताना त्यांना असं समजलं की आपल्या जवळच्या आंदोलनात सहभागी झालेल्या मित्राचे नातेवाईक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि त्यांची काळजी घेणं आवश्यक आहे, त्यांची जाऊन भेट देणं आणि त्यांना आधार देणं खूप गरजेचं आहे असं जरांगे पाटलांना समजता क्षणी त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता आपला ताफा थेट हॉस्पिटलकडे वळायला सांगितला. म्हणतात ना, दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवून संवेदना. एक मित्र या मराठा आरक्षणाच्या लढ्यात आपल्यासोबत खंबीरपणे आहे आणि या मित्राचे नातेवाईक, अत्यंत जवळचे नातेवाईक हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. एकीकडे नातेवाईक उपचार घेत आहेत आणि मित्र मात्र आपल्यासोबत आहे आणि अशा रुग्णांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ही भावनाच खूप काही सांगून जाते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. कदाचित संत तुकाराम महाराजांनी हा लिहिलेला अभंग मनोजदादा जरांगे पाटील यांना लागू पडतो, कारण एवढी आजूबाजूला गर्दी असताना, प्रसिद्धीच्या एवढ्या मोठ्या झोतात असताना देखील या माणसाचे पाय जमिनीवरती आहेत. माणसांबद्दल असलेला कळवळा, आपलेपणा आणि माणसांसाठी संघर्ष करण्याची टोकाची भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्ये आहेत. हाच अनुभव आम्हाला परवा पुणे दौऱ्यादरम्यान आला, कारण पुण्याच्या दौऱ्यावर असताना लोकांची एवढी मोठी प्रचंड गर्दी आजूबाजूला, मीडियाचे कॅमेरे आजूबाजूला आणि हे सगळं असताना सगळ्यांना बाजूला सारत पहिल्यांदा मी रुग्णां रुग्णांकडे गेलं पाहिजे, त्याची विचारपूस केली पाहिजे आणि त्यांना काही मदत लागते का यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, ही भावना मनोज जरांगे पाटलांच्या मनात आली आणि अख्खा ताफाच हॉस्पिटलकडे वळाला. जेव्हा जरांगे पाटील हॉस्पिटलमध्ये आले आणि त्यांनी रुग्णांची विचारपूस केली तर तिथे कोणालाही कल्पना, पूर्वकल्पना नसल्यामुळे डॉक्टर वगैरे जागेवर नव्हते, ते दुसऱ्या पेशंटकडे लक्ष देत होते आणि जरांगे पाटील आलेत असं समजता क्षणी हॉस्पिटलमध्ये सगळी धांदल उडाली आणि जसं एखादा मंत्री यावा आणि जशी हॉस्पिटलच्या प्रशासनाची धावपळ व्हावी अगदी तसाच अनुभव आम्हाला पुण्यामध्ये आला. मनोज जरांगे पाटील ही आता सामान्य व्यक्ती नसून एक शक्तिशाली कुटुंब प्रमुख आहेत. त्यांच्याकडे प्रेम, माया, वात्सल्य आणि आपलेपणाची भावना हे व्यक्तिमत्व समजून घेणं फार गरजेचं आहे. जरांगे पाटील जसं बोलतात तसं वागतात. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. जरांगे पाटील आलेत असं समजल्याबरोबर हॉस्पिटलमध्ये सगळीकडे धावाधाव सुरू झाली आणि तातडीनं डॉक्टर आले आणि जरांगे पाटलांना पेशंटबद्दल माहिती सांगू लागले.
काय आता यांचं उपचारात काय काय
काय सुरू आहे डॉक्टर?
डॉक्टर नाही येत.
आहे का?
ते प्रॉब्लेम नाही डॉक्टर साहेब त्यांचा.
बघतो मी खाली सी एम ओला
इथे डॉक्टर विचार बोलवतो.
म्युकरमायकोसिसचा विषय आहे सर. डायबिटीस आहे.
वरती
अस्थमा अस्थमाची ट्रीटमेंट वगैरे
सांग त्यांना, त्यांना.
शुगर अनकंट्रोल आहे.
रिकवर होईल नक्की.
स्टेबल. ट्रीटमेंट फ्रीमध्येच आहे, पी एम अंडर आहे.
कोणते डॉक्टर बघते?
E N T doctor, E N T surgery all mix सगळं.
बरं. काय अडचण आल्या तर सांगत राहा हा वेळोवेळी. मी आज सांगितलं का आरोग्य मंत्र्याचा फोन आलताच ना? आता सांगितलंय, जिथं कुठं अडचण असेल तिथं सांगा, आपण मदत करायला लावू सगळे.
ट्रीटमेंट वगैरे फ्री आहे सर.
नाही, काहीतरी हे होतं ना वाटतं, इंजेक्शनचा प्रॉब्लेम होता ना काहीतरी. काय हरकत नाही, लक्ष घालून सांगा, वेळोवेळी सांगत राहा.
रुग्णांची विचारपूस आणि डॉक्टरांशी संवाद झाल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील हॉस्पिटलमधून निघाले. तेवढ्यात डॉक्टरांना मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह झाला. परंतु मित्र हो, सांगायला आनंद वाटतो, हे डॉक्टर दुसरे तिसरे कोणी नसून प्रतिपचंद्र कादंबरीचे लेखक, इतिहासकार, अभ्यासक डॉक्टर प्रकाश कोयाडे होते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हातून त्यांची कादंबरी येऊन गेलेली होती. जेव्हा डॉक्टरांशी त्यांचा संवाद झाला आणि त्यांच्या लक्षात आलं की ओळख आहे, तेव्हा मनोजदादा जरांगे पाटील हे डॉक्टरांशी अतिशय प्रेमाने बोलले. डॉक्टर डॉक्टर देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी अतिशय आपुलकीनं त्यांच्यासोबत फोटो घेण्याचा मोह त्यांना आवरला नाही. मनोजदादा जरांगे पाटील यांनी डॉक्टरांकडे विश्वास व्यक्त केला आणि रुग्णांकडे काळजी घेण्यासाठी आवाहन केलं. केवळ हाच रुग्ण नाही तर हॉस्पिटलमध्ये जेवढे रुग्ण असतील तेवढ्या रुग्णांकडे लक्ष द्या असं जरांगे पाटलांनी सांगितलं. आणि डॉक्टर प्रकाश कोयाडे यांनी देखील जरांगे पाटलांचं सगळं बोलणं अतिशय मनापासून ऐकून घेतलं आणि रुग्णावर कशा पद्धतीने उपचार सुरू आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. मित्र हो, यावेळी हॉस्पिटलमध्ये इतर रुग्णांशी सुद्धा जरांगे पाटील भेटले, त्यांची सुद्धा काळजी घेण्यासाठी त्यांनी डॉक्टरांकडे विनंती केली आणि हॉस्पिटलमधून बाहेर पडत असताना तिथल्या लोकांना सुद्धा, तिथल्या रुग्णांना सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे. सज्जन माणसाचं अंतःकरण किती विशाल असतं आणि सगळ्यांबद्दल त्याच्या मनात किती आपुलकीची, प्रेमाची भावना असते याचीच अनुभूती आम्हाला पुणे दौऱ्यावर आली. माणूस कर्तृत्वाने श्रेष्ठ बनतो तो त्याच्या गुणांनी. संत तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे, जे का रंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथीची जाणावा. या न्यायाने मनोजदादा जरांगे पाटील हे रंजल्या गांजल्यांसाठी काम करतात आणि अडलेल्या नडलेल्यांसाठी सुद्धा काम करतात. जरांगे पाटील आज मराठा आरक्षणाची ही चळवळ गतिमान करत आहेत आणि गरजवंत मराठ्यांचा हा लढा तीव्र करत असताना, सर्वसामान्यांची वेदना जाणून घेत असताना, कधी चौदा दिवसाचं आमरण उपोषण तर कधी सतरा दिवसाचं आमरण उपोषण, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये शेकडो उपोषणं केली, शेकडो आंदोलनं केली, परंतु जोपर्यंत माझ्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, हा त्यांचा आत्मविश्वास. आणि ही शक्ती कुठून येते तर ही शक्ती आणि हा आत्मविश्वास सर्वसामान्यांच्या आशीर्वादातून मिळतो, याचाच प्रत्यय आम्हाला या दौऱ्याच्या निमित्ताने आला. हॉस्पिटलमध्ये रुग्णाला भेटायला गेल्यानंतर सुद्धा जरांगे पाटलांच्या सोबत सेल्फी घेण्यासाठी, फोटो घेण्यासाठी तिथल्या डॉक्टरांची असलेली धावपळ, तिथल्या नर्सेसची असलेली धावपळ बघून एकच गोष्ट लक्षात येते, जरांगे पाटलांनी माणसाचं माणूसपण जिंकलंय आणि माणुसकी जिंकणारा हा महान योद्धा जेव्हा हॉस्पिटलमध्ये दाखल झाला तेव्हा प्रचंड दुःखाच्या घाईत लुटलेल्या रुग्णांच्या चेहऱ्यावर देखील हास्याचे फूल उमलले. जरांगे पाटील हे एखाद्याच्या आनंदाचा विषय ठरत असतील, एखाद्याच्या उत्साहाचा विषय ठरत असतील, एखाद्याच्या प्रेमाचा विषय ठरत असतील तर मला वाटतं ही फार अभिमानाची बाब आहे. जरांगे पाटलांची ही कृती आपल्याला कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. जरांगे पाटलांच्या व्यक्तिमत्वाचा हा पैलू आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, ह्या व्हिडिओची लिंक कॉपी करून इतर ग्रुपवरती शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मंडळी चांगल्या गोष्टी शेअर झाल्या पाहिजेत, मानवतावादी विचार शेअर झाले पाहिजेत.
दुःखितांचे दुःख जाऊ ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. अशा संवेदनशील आणि कर्तृत्वान जरांगे पाटलांसाठी एक लाईक तर बनतोच, परंतु तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय.